नमस्कार, किरण स्पर्धा परीक्षेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण एकदम संख्या टॉपिक आहे ना पहिला गणिताचा, त्याच्यावरती बघणार आहे. एकदम बेसिक गोष्टी आहेत, पण बेसिक गोष्टी क्लिअर पाहिजे, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर बघा, विषम संख्या कशाला म्हणायचं, मूळ संख्या कशाला म्हणायचं, या पूर्णपणे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ बघत असताना कोणी स्किप करू नका किंवा पळवू नका, बघत असताना प्रत्येक एक एक कन्सेप्ट क्लिअर होणार आहे तुमची. दुसरी गोष्ट, व्हिडिओ आवडला त्यानंतर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. <clears throat> तर बघा, आपण एक एक गोष्टी बघूयात. नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या ह्या एक पासून चालू होतात, एक, दोन, तीन, चार अशा अनंतपर्यंत चालू होतात. पण लक्षात काय ठेवायचे तुम्ही की सुरुवात कुठनं होती, एक. कारण नि-, निसर्गामध्ये तुम्ही कुठली गोष्ट असं शून्य ही गोष्ट दाखवू शकत नाही, एक पासून दाखवू शकतो, एक गोष्ट आहे, दोन आहेत असं. आणि मोजण्यासाठी वापरतात म्हणून याला मोज संख्या म्हटलं जातं. कसल्या? मोज संख्या म्हटलं जातं. त्यानंतर बघा दुसरं आहे समसंख्या. आता नैसर्गिक संख्या एक पासून चालू होते, समसंख्या. समसंख्या म्हणजेच बघा, ज्या संख्येला दोन ने भाग जातो किंवा ज्या संख्येच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कुठलाही अंक असतो, अशा संख्यांना काय म्हटलं जातं, समसंख्या म्हटलं जातं. ह्या संख्या चालू होत्या दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा अशा पद्धतीने अनंतपर्यंत. त्यानंतर बघा विषम संख्या. कुठल्याही संख्येच्या शे-, शेवटी किंवा दिलेल्या संख्येच्या शेवटी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी कुठलाही अंक असेल तर त्या संख्या कसल्या असतात, विषम संख्या असतात. त्या पलीकडे जाऊन दोनने भाग जाणाऱ्या संख्या काय असतात, सम असतात. त्याच्या व्यतिरिक्त राहिलेल्या संख्या कसल्या असणार आहेत, विषम संख्या असणार आहेत. त्यांना चालू होतात बघा एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा अशा पद्धतीने अनंतपर्यंत. सगळ्यात महत्त्वाचं बघा मूळ संख्या. मूळ संख्या याच्यावरती बरेच प्रश्न विचारले जातात, उलटे पालटे सुलटे कसे बी प्रश्न विचारले जातात. तर बघा मूळ संख्या सांगता आल्या पाहिजेत. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला एक आणि त्याच संख्येने भाग जातो अशा संख्यांना काय म्हटलं जातं, मूळ संख्या म्हटलं जातात. एक ते शंभर पर्यंत बघा, एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत. किती इथं पंचवीस मूळ संख्या आहेत. त्याची बेरीज म्हटलं तर त्याची बेरीज आहे बघा एक हजार साठ. सर्व संख्यांची जर बेरीज केली एक ते शंभर पर्यंतच्या पंचवीसच्या पंचवीस मूळ संख्यांची बेरीज केली तर त्याची बेरीज भरणार आहे तुमची एक हजार साठ. त्याच्यानंतर असा प्रश्न त्याच्यानंतर विचारला की एक पासून पन्नास पर्यंत बघा, एक पासून पन्नास पर्यंत पंधरा मूळ संख्या आहेत आणि पन्नास पासून शंभर पर्यंत किती येतं बघा, एक ते पन्नास पर्यंत किती येतं पंधरा मूळ संख्या आहेत आणि पन्नास ते शंभर पर्यंत किती येतं दहा, अशा मिळून किती येतं पंचवीस काय येतं मूळ संख्या आहेत, बरोबर. आणि जे एक ते पन्नास पर्यंत संख्या आहेत या मूळ संख्यांची बेरीज केली तर भरती बघा तीनशे अठ्ठावीस. हे पण लक्षात असणं गरजेचं आहे. त्या पलीकडे जाऊन आपण हे सुद्धा बघूयात.
मूळ संख्या कुठल्या कुठल्या आहेत ते सुद्धा पाहूयात. बघा मूळ संख्या सांगतो, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, त्यानंतर सदतीस, एक्केचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ, त्यानंतर त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, त्यानंतर सदुसष्ट, त्यानंतर एकाहत्तर, त्र्याहत्तर, त्यानंतर एकोणऐंशी, त्र्याऐंशी, त्यानंतर त्र्याऐंशी नंतर एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. अशा पद्धतीच्या पंचवीस मूळ संख्या आहेत. बघा मोजून पण दाखवतो तुम्हाला. एक ते पन्नास पर्यंत पंधरा मूळ संख्या. बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. बघा पन्नास पर्यंत पंधरा भरल्या, नंतर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. पंचवीस मूळ संख्या आहेत. आणि त्याच्या पलीकडे पण जाऊन जर तुम्हाला लक्षात ठेवायचं म्हणलं तर बघा असं गट केले तरी चालतील. बघा नीट लक्ष द्या फक्त. एक कोड तयार होतो, कोड. बघा आता कोड कसा तयार होतो बघा, हे एक ते दहा पर्यंत झाले, दहा ते वीस पर्यंत झाले, वीस ते तीस, तीस ते चाळीस, चाळीस ते पन्नास, पन्नास ते साठ, साठ ते सत्तर, सत्तर ते ऐंशी, ऐंशी ते नव्वद आणि नव्वद ते शंभर. कोड कसा तयार होतो बघा, एक ते दहा पर्यंत चार आहेत, चार झाले. परत दहा ते वीस पर्यंत किती येतं, चार आहेत. त्यानंतर बघा तीस ते चा तीस ते चाळीस पर्यंत म्हणजे वीस ते तीस पर्यंत किती येतं, दोन आहेत. परत किती येतं, दोन आहेत. त्यानंतर किती येतं, तीन आहेत. त्यानंतर किती येतं, दोन आहेत. त्यानंतर दोन आहेत. त्यानंतर तीन आहेत. त्यानंतर दोन आहेत आणि त्यानंतर किती आहे, एक आहे. मग कोड बघा काय तयार होतो आपला, चव्वेचाळीस बावीस बत्तीस तेवीस एकवीस, चव्वेचाळीस बावीस बत्तीस तेवीस एकवीस असा कोड तयार होतो. ह्या कोड ह्याच्यासाठी उपयोगी पडतो ज्यावेळेस तुमची एखादी संख्या त्यातली गाळ होती किंवा तुम्हाला समजत नाही की बाबा ह्याच्यातली मूळ संख्या कुठली आहे किंवा कुठल्या दरम्यान राहिल्या, बाबा पंधरा ते वीसच्या दरम्यानची राहिल्या का पन्नास ते साठच्या दरम्यान राहिल्या, त्यावेळेस तुम्हाला हा कोड उपयोगी शंभर टक्के पडेल. चव्वेचाळीस बावीस बत्तीस तेवीस एकवीस हे लक्षात ठेवा, या गोष्टी पाठच पाहिजेत. आता याच्यावरती अनेक प्रश्न तयार होतात. प्रश्न असे तयार होतात की सर्वात लहान मूळ संख्या कोणती, तर दोन. किती आहे, दोन. तुम्हाला असा प्रश्न विचारला त्याच्यावरती सर्वात लहान समूळ संख्या दोनच आहे आणि सर्वात लहान विषम मूळ संख्या तीन आहे. बघा लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला विचारलं सर्वात लहान दोन अंकी मूळ संख्या अकरा आहे, बरोबर. त्यानंतर जोड मूळ संख्या कशाला म्हणतात हे पण विचारलं जातं. तर दोन जोड मूळ संख्या अशा संख्यांना म्हटलं जातं दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकच संयुक्त संख्या असते. दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकच संयुक्त संख्या असते. अशा संख्यांना काय म्हटलं जातं? तर जोडमूळ संख्या म्हटलं जातं. एक ते शंभर पर्यंत बघा आठ जोडमूळ संख्या आहेत. किती इथं? आठ. मग बघा सांगतो ते पण, तीन आणि पाचच्या मध्ये चार आहे, म्हणजे एक जोडी तयार झाली. पाच आणि सातच्या मध्ये सहा आहेत, ही एक जोडी तयार झाली. अकरा आणि तेराच्या मध्ये बारा आहे, ही एक जोडी तयार झाली. त्यानंतर सतरा आणि एकोणीसच्या मध्ये अठरा आहे, ही एक जोडी तयार झाली. एकोणतीस आणि एकतीसच्या मध्ये तीस आहे, ही एक जोडी तयार झाली. एक्केचाळ त्रेचाळ. त्यानंतर बघा, नमस्कार, किरण स्पर्धा परीक्षामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता आपण आहे ना एकदम बेसिक मधले व्हिडिओ बघणार आहे. कसोट्या कसोट्यांशिवाय तुम्ही भाग लावू शकत नाही. तोपर्यंत जोपर्यंत तुमच्या कसोट्या पाठ नाहीत तोपर्यंत तुम्ही कुठल्याही संख्येचा भाग लावू शकत नाही. तर आपण थोडेसे कसोट्या आहेत, थोड्याशा तुमच्या पाठ असतील तरी बऱ्याच जणांना भाग लावण्यासाठी प्रॉब्लेम आहे. त्यासाठी आपण एकदम बेसिक लेवलची व्हिडिओ बनवलेली आहे. बघा, तर बघा दोनने कसा भाग लावायचा, तर बे दुने चार, ही दोनची कसोटी आहे. दोनची कसोटी अशी सांगते, दिलेल्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणताही अंक असेल तर त्याला दोनने निश्चितपणे भाग जातो. अशी दोनची कसोटी आहे. तर शेवटी सहा आहे, म्हणजे त्याला दोनने भाग जाणार आहे. बे दुने चार, शिल्लक राहिला एक, चौदा तयार झाले. बे साती चौदा, तीनला भाग लावतोय परत दोनने, बे एक बे, शिल्लक राहिला एक, बे सक बारा आणि बे त्रिक सहा. अशा पद्धतीने ह्या संख्येला दोनने पूर्णपणे भाग गेलेला आहे, कारण ही दोनची कसोटी. त्यानंतर तीनची कसोटी सांगते, दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर पूर्ण संख्येस तीनने निश्चितपणे भाग जातो. तर बघा तीन दुने सहा, शिल्लक राहिले दोन, चोवीस तयार झाले. तीन आठ चोवीस, तीन एक तीन, तीन सात एकवीस. इथं पण पूर्णपणे भाग जाणार आहे, कारण तीनची कसोटी आहे. दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर पूर्ण संख्येस तीनने निश्चितपणे भाग जातो. त्यानंतरची पुढची आहे बघा चारची कसोटी. चारची कसोटी अशी सांगते, दिलेल्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकाला जर चारने भाग जात असेल तर पूर्ण संख्येस चारने निश्चितपणे भाग जातो. तर बघा चार नव्हे छत्तीस, शून्याचा भाग चार आठ बत्तीस. त्यानंतर पुढची कसोटी दिलेली आहे बघा पाचची कसोटी. पाचची कसोटी अशी दिलेली आहे, दिलेल्या संख्येच्या शेवटी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही अंक असेल तर त्या पूर्ण संख्येस पाचने निश्चितपणे भाग जातो. तर बघा इथं शून्य अंक आहे म्हणजे पाचने त्याला निश्चितपणे भाग जाणार आहे. पाच एक पाच, शून्याचा भाग लावा, पंचाटे चाळीस, तीन शिल्लक राहिले, पाच तीस, दोन शिल्लक राहिले, वीस तयार झाले, पाच चौक वीस. त्यानंतर बघा त्याच्यानंतरची पुढची आहे सहाची कसोटी. सहाच्या कसोटीमध्ये बघा काय सांगते, सहाची कसोटी दोन आणि तीनने भाग जात असेल तर सहाने निश्चितपणे भाग जातो. तर बघा इथं शेवटी चार आहेत म्हणजे दोन्ही इथं निश्चितपणे भाग जाणार आहे. आता आपल्याला बेरीज चेक करायची की बेरीज जर तीनच्या पटीत असेल तर त्याला तीनने पण भाग जाणार आहे. मग बघा पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि दोन चौदा आणि चार अठरा, अठराला तीनने भाग जातो म्हणजे तीनने पण भाग जातोय, दोनने पण जातोय, म्हणजे त्याला किती जाणार आहे, सहाने जाणार आहे. सहा नव्हे चोपन्न, बरोबर, शून्याचा भाग. त्यानंतर सहा पंचे तीस,
बरोबर, शिल्लक राहिले दोन, सहा चौक चोवीस. अशा रीतीने सहाची कसोटी पण आपली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आठची कसोटी बघा, आठची कसोटी आठ सक अठ्ठेचाळीस, शून्याचा भाग लावा, बरोबर, आठी आठी चौसष्ट, परत चार शिल्लक राहिले, आठा पंचे चाळीस, तीन शिल्लक राहिले, आठ चौक बत्तीस. अशा पद्धतीने बघा आठची कसोटी सुद्धा झालेली आहे. पुढचं बघतोय नऊची कसोटी. नऊची कसोटी असे सांगते, दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला नऊने भाग जात असेल तर पूर्ण संख्येस नऊने निश्चितपणे भाग जातो. तर बघा इथं नऊ आणि चार होते तेरा, तेरा आणि तीन सोळा होते, सोळा आणि दोन अठरा, अंकाची बेरीज अठरा आहे त्यामुळे त्याला नऊने भाग जातोय. मग बघा बघू आपण नऊ एक नऊ, इथं शून्याचा भाग लावा, बरोबर, नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस, शिल्लक किती राहिले सात राहिले, बहात्तर तयार झाले, नऊ आठ बहात्तर. बघा इथं नऊने पण पूर्ण भाग गेलेला आहे. त्यानंतर बघा पुढे दहाची कसोटी, दहाच्या कसोटी डायरेक्ट शून्याला शून्य घालवला तरी चालतो, पण तुम्हाला भाग लावून दाखवतो. बघा शेवट उत्तर तुमचं एवढंच येणार आहे, पाच चार तीन दोन. बघा दहा पाची पन्नास, दहा पाची पन्नास, चार शिल्लक राहिले, त्रेचाळीस तयार झाले, दहा चौक चाळीस, तीन शिल्लक राहिले, दहा त्रिक तीस, दहा त्रिक तीस, परत दोन शिल्लक राहिले, दहा दोने वीस. बघा दहाने पण पूर्ण भाग गेलेला आहे, कारण दहाची कसोटी सांगते शेवटी शून्य असल्यास त्याला दहाने निश्चितपणे भाग जातो. त्यानंतर पुढची आहे अकराची कसोटी. अकराची कसोटी बघा नीट ऐका. दिलेल्या संख्येच्या एकाड एक अंकाची बेरीज करून त्याची वजाबाकी शून्य किंवा अकराच्या पटीत येत असेल तर त्याला अकराने निश्चितपणे भाग जातो. तर बघा एकाड एक अंकाची काय करायची आपल्याला बेरीज करायची, बरोबर, पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, बरोबर, हे वरल्यांची बेरीज किती आली बारा, आणि सहा आणि सहा किती आले बारा. एक तर याची दोन्हींची वजाबाकी एक तर शून्य आली पाहिजे किंवा एक तर अकराच्या पटीत आली पाहिजे. अकराच्या पटीत म्हणजे अकरा बावीस तेहतीस या पद्धतीने आली पाहिजे. मग बघा आपण इथं जे दोन्हींची बेरीज बारा बारा आले म्हणजे त्यांची दोन्हींची वजाबाकी केल्याच्या नंतर शून्य येत्या, मग त्याला अकराने निश्चितपणे भाग जातोय. तर बघा आपण बघा लावतो, अकरा पाची पंचावन्न, एक शिल्लक राहिला, अकरा एक अकरा, तीन शिल्लक राहिलं, अकरा त्रिक तेहतीस, तीन शिल्लक राहिले, अकरा त्रिक तेहतीस. अशा पद्धतीने अकराची पण कसोटी झालेली आहे. त्यानंतर त्याच्यानंतर पॉईंट मधला गुणाकार आहे. पॉईंट मधला गुणाकार बऱ्याच जणांना अवघड जात असतो. बघा अवघड ह्याच्यासाठी जातो की पॉईंट मध्ये समजतच नाही की कुठं संख्या सारखवायच्या कुठं पॉईंट सारखवायचं हे काय कळत नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने सांगतो, एकदा लक्ष द्या त्याच व्हिडिओ. आणि दुसरी गोष्ट आहे, व्हिडिओ पाहत असता की स्किप करू नका तुम्ही किंवा पळवून बघू नका. तुम्ही बघत असता की एकदम स्टेप बाय स्टेप गणित दिलेली आहेत, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर बघा पॉईंट मधलं दिलेलं आहे. अगोदर काय करायचा, पॉईंटचा विचार करायचा नाही, सगळ्या संख्यांचा गुणाकार करून घ्यायचा. मग बघा तीन चौक बारा, बारा सात बहात्तर आणि बहात्तर दुने एकशे चव्वेचाळीस. किती आला सगळ्यांचा गुणाकार? एकशे चव्वेचाळीस. त्यानंतर काय करायचं, आता पॉईंटचा विचार करायचा, पॉईंटच्या नंतरची गरम मोजायची. आता बघा पॉईंटच्या नंतर किती संख्या आहेत, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. टोटल किती घर आहेत? आठ. मग आठ घर आपल्याला कुठं सरकायच्यात? डावीकडे सरकायच्यात. ऑलरेडी इथं तीनच घर आहेत, म्हणजे किती कमी पडतात? पाच घर कमी पडतात. तर पाच शून्य द्या, एक दोन तीन चार पाच पॉईंट शून्य. ओके. त्यानंतर बघा त्याच पद्धतीचं आता हे तुमचं फायनल उत्तर झालं, बरोबर. त्याच पद्धतीचं खाली दुसरं गणित दिलेलं आहे, पण ह्याच्यात काय दिलेलं आहे, गुणाकार तर पॉईंट मधला आहेच, पण चिन्ह आहे तर वजाचे दिलेले, तर वजाच्या चिन्हांचा पण नियम तुम्हाला सांगतो गुणाकारामधला. अगोदर तसंच करायचं, जसं वरती सोडवलं आपण त्याच पद्धतीने खाली सुद्धा करायचं. अगोदर सगळ्या संख्यांचा गुणाकार करून घेऊ. चार त्रिक बारा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बरोबर. आता पॉईंटच्या नंतरच्या संख्या मोजा. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. टोटल किती आहेत घरं? दहा. इथं दोनच घरं आहेत, किती कमी पडतात? आठ घरं कमी पडतात, म्हणून आठ शून्य वाढवायचे डाव्या साईडला. चार पाच सहा सात आठ पॉईंट शून्य. बघा पॉईंटच्या नंतर कमीत कमी किती घरं झाली पाहिजे? तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा घरं झाली पाहिजेत. बघा झालेत का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, बरोबर. आता तुम्हाला चिन्हांचा विचार करायचा, वजाच्या चिन्हांचा. वजाच्या चिन्हांचा नियम गुणाकारामध्ये बघा काय आहे, तर वजाचे चिन्ह गुणाकारामध्ये जर विषमपटीत म्हणजे चिन्ह जर विषमपटीत असेल तर उत्तराला मायनस चिन्ह असतं आणि समपटीत असेल तर उत्तराला प्लस चिन्ह असतं. तर बघा एक दोन, दोनच वेळा चिन्ह येतं वजाचे, म्हणून प्ल दोन अंक हा सम आहे, समपटीत असेल तर उत्तराला प्लस चिन्ह असतं, म्हणजे त्याला कुठलंही चिन्ह देण्याची आवश्यकता नाही. बघा त्याच्यानंतर पॉईंटचा आपला गुणाकार झाल्याच्या नंतर पॉईंट मधला भागाकार, भागाकार पण बघत असता की नाही बघा एकदम सोप्या पद्धतीने सांगतो तुम्हाला, बघत असता की फक्त व्यवस्थित फक्त हाताकडे लक्ष राहू द्या प्रत्येकाचं. मग बघा अगोदर पॉईंटचा बिलकुल विचार करायचा नाही, हाय अशा संख्या मांडून घ्या. बारा पंचवीस छेद किती येतं? पाच, बरोबर. तर बघा बारा पंचवीस छेद पाच. आता पॉईंटचा विचार करा. आता पॉईंटचा विचार कसा करायचा ते सांगतो. पॉईंटच्या नंतर वरती किती घर आहेत? एक दोन, वरती दोन घर आहेत, खाली एक दोन तीन घर आहेत, बरोबर. म्हणजे खाली तीन आहेत पॉईंटच्या नंतर घर, वरती दोन आहेत, म्हणजे वरती एक घर काय पडतंय? कमी पडतंय. मग कमी पडतंय तिथं काय करायचं? शून्य वाढवायचा कुठं? वरती. मग वरती एक शून्य वाढवा. पॉईंटचा विषय संपलेला आहे, पॉईंटचं काय आता घेणं देणं नाही, डायरेक्ट भाग लावू शकता तुम्ही. पाच दुने दहा, दोन शिल्लक राहिले, बावीस तयार झाले, पाच चौक वीस, दोन शिल्लक राहिले, पंचवीस तयार झाले, पाच पाच पंचवीस आणि हा राहिलेला शून्य. ही तुमचं फायनल उत्तर झालं. त्याच पद्धतीचं बघा पुढं पण एक गणित दिलेलं आहे, तिथं पण असंच करायचे. अगोदर कुठल्याही पद्धतीचा विचार म्हणजे पॉईंटचा विचार करायचा ना, हाय अशा संख्या मांडून घ्या, छेद चार हाय असं मांडून घेतलेलं आहे. बघा आता पॉईंटचा विचार करा. तर पॉईंटचा विचार कसा करायचा, वरती पॉईंट नंतर किती घर आहेत, एकच घर आहे, आणि खाली पॉईंट नंतर किती घर आहेत, एक दोन तीन, बरोबर. खाली तीन घर आहेत, वरती एक घर आहेत, मग किती कमी पडतात, दोन घर कमी पडतात. आणि कुठं पडतात तर वरती, जिथं कमी पडतील तिथं शून्य वाढवायचं. मग बघा वरती दोन घर कमी पडतात म्हणून दोन शून्य वाढवा. मग बघा लावा भाग, चार एक चार, चार एक चार, चार दुने आठ, राहिलेले दोन शून्य. हे झालं तुमचं फायनल उत्तर. त्यानंतर बघा त्याच पद्धतीचं पुढचं बी गणित दिलेलं आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आता एखाद्या ठिकाणी म्हणजे खाली किंवा वरती एखाद्या ठिकाणी पॉईंट दिला असेल आणि दुसरीकडे दिलेलाच नसेल तरी पण बघा ती पण सोपं आहे, काय विषय नाही. इथं पॉईंट नंतर एकच घर आहे आणि वरती काय पॉईंट बिंटचा काय संबंध नाही. तर इथं पॉईंट नंतर एक घर आहे म्हणून इथला काय करायचा, फक्त एक वरती शून्य वाढवा, हा पॉईंट काय झाला त्याचा निघून गेला, पॉईंट काय झाला निघून गेला. सरळ भाग लावा आता, चार दोन्ही आठ, चार एक चार, शून्याचा भाग चार आठ बत्तीस, राहिलेला शून्य. बघा अशा पद्धतीने हा भागाकार आहे. सगळ्यांनी व्यवस्थित बघा, एकदाच बघत असता की नाही एक गणित पूर्णपणे समजून घेत जा, त्या पद्धतीचे तुम्ही स्वतःचे स्वतः गणित तयार करत जावा. जोपर्यंत तुम्ही हे असल्या पद्धतीचे गणित स्वतः तयार करत नाही तोपर्यंत तुम्ही शिकू शकत नाही. तर त्यासाठी काय करायचं, एकच गणित बघत असता की नाही पूर्णपणे लक्ष देऊन चार वेळा बघा, दहा वेळा बघा, एकच गणित बघा, बरोबर. त्या पद्धतीचं कसं सोडवलंय, पॉईंट कुठं सरलाय, ह्या पद्धतीने बघितल्याच्या नंतर मग काय करायचं, तुम्ही एक गणित बघितल्याच्या नंतर त्याच पद्धतीचं तुम्ही गणित तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि ह्या सगळे गणित एवढं लक्षात ठेवा, तुमचा गणिताचा बेस पक्का असल्याशिवाय तुम्ही कुठल्याही पद्धतीची गणित सोडू शकत नाही आणि बेसिकमध्ये तुमच्या ह्या गोष्टी मोडत असतात. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग लावण्यासाठी तुमच्या कसोट्या पाठ असणं गरजेचं आहे. आता कसोट्या पाठ असणं म्हणजे बघा कसोट्या कितपर्यंत कसोट्या पाठ पाहिजेत, दहाच्या आतमधल्या ज्या कसोट्या असतात त्याच्यानुसार आपण भाग लावत असतो, पण दहाच्या पुढल्या कसोट्या आहेत ते आपल्याला प्रश्नांच्या स्वरूपात तुम्हाला परीक्षेत विचारल्या जाऊ शकतात. म्हणजेच बघा कशा पद्धतीने, तर बघा मी पहिल्यापासून सगळ्याच्या सगळ्या कसोट्या सांगतो तुम्हाला, बहात्तरच्या कसोटीपर्यंत सगळ्या कसोट्या सांगतो. बघा दोनची कसोटी सांगते, दिलेल्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणताही अंक असेल तर त्या पूर्ण संख्येस दोनने निश्चितपणे भाग जातो. मग अशा ह्या कसोटीमध्ये काय चेक करायला लागणार आहे तुम्हाला, फक्त शेवटी कुठला अंक आहे ती चेक करायला लागणार आहे. आता शेवटी काय पाहिजे, शून्य दोन चार सहा आठ यापैकी कुठला तरी एक अंक पाहिजे, तर त्याला कितीने भाग जाणार आहे, दोनने भाग जाणार आहे. त्यानंतर बघा तीनची कसोटी सांगतो, दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येस तीनने निश्चितपणे भाग जातो. म्हणजे अंकाची बेरीज करायची, बेरीज जर तीनच्या पटीत असेल तर त्या पूर्ण संख्येस कितीने भाग जाणार आहे, तीनने भाग जाणार आहे. त्यानंतर चारची कसोटी बघा, चारची कसोटी असे सांगते, दिलेल्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकाला चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येस चारने निश्चितपणे भाग जातो. म्हणजे ह्या कसोटीमध्ये काय चेक करायला लागणार आहे तुम्हाला, शेवटचे दोन अंक चेक करायचे, त्या दोन अंकाला जर चारने जात असेल भाग तर त्या पूर्ण संख्येस कितीने भाग जाणार आहे, चारने. त्यानंतर बघा पुढची सांगितली होती कसोटी, हे सगळं दिलेलं आहे मी तरी पण रिपीट करतो कारण रिव्हिजन सगळ्यात महत्वाची असते, रिव्हिजन शिवाय तुम्ही काही करू शकत नाही. तर पाचची कसोटी बघा, दिलेल्या संख्येच्या शेवटी शून्य किंवा पाच यापैकी कुठलाही अंक असेल तर त्या पूर्ण संख्येस काय होतो, पाचने निश्चितपणे भाग जातो. मग पाचची कसोटी चेक करत असताना शेवटी एक तर शून्य असेल किंवा पाच असेल तर अशा संख्येचा पाचने निश्चितपणे भाग जातो. त्यानंतर सहाची कसोटी, सहाची कसोटी बघा, दिलेल्या संख्येला दोन आणि तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येस कितीने भाग जातो, सहाने निश्चितपणे भाग जातो. म्हणजे चेक काय करायचं, त्याला दोनने पण गेला पाहिजे आणि तीनने पण गेला पाहिजे, त्यावेळेस कितीने जाणार आहे, सहाने. त्यानंतर बघा सातची पण कसोटी आहे, सातची कसोटी याच्यासाठी मी मुद्दाम दिली नाही की त्याचं सेपरेट एक्सप्लेन करून सांगणार आहे, कारण बऱ्याच दिवस ती कसोटी ना पुस्तकामध्ये दिलेली नव्हती, पण आता दिलेली, सोपी आहे, काय अवघड नाही, पण मला असं वाटलं की बाई त्याच्यावर जास्त एक्सप्लेन करून सांगावं म्हणून ती कसोटी थोडीशी मी साईडला ठेवलेली आहे, ती तुम्हाला नक्कीच सांगतो. त्यानंतर आठची कसोटी पण सोपी आहे बघा, चार आणि जशी जशी चारची तशी आठची. बघा आठची कसोटी सांगते, शेवटच्या तीन अंकाला जर आठने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येस आठने निश्चितपणे भाग जातो. मग शेवटचे तीन अंक चेक करा, त्याला आठने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येस आठने निश्चितपणे भाग जाणार आहे, बरोबर. त्यानंतर बघा नऊची कसोटी, दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येस नऊने निश्चितपणे भाग जातो. मग अंकाची बेरीज करा, ती बेरीज जर नऊच्या पट-, पटीत असेल म्हणजे नऊच्या पाड्यात असेल तर त्या पूर्ण संख्येस नऊने निश्चितपणे भाग जातो. त्यानंतर बघा दहाची कसोटी, शेवटी शून्य असेल तर त्याला दहा निश्चितपणे भाग जातो. त्यानंतर बघा पुढची अकराची कसोटी, अकराची कसोटी असे सांगते, दिलेल्या संख्येच्या एकाड एक अंकाची बेरीज करून त्याची वजाबाकी शून्य किंवा अकराच्या पटीत येत असेल तर त्या पूर्ण संख्येस अकराने निश्चितपणे भाग जातो. मग एकाड एक अंकाची बेरीज करायची आणि बेरीज केल्याच्या नंतर त्याची वजाबाकी, मग येणारी वजाबाकी एक तर शून्य पाहिजे किंवा अकराच्या पटीत पाहिजे, तर त्याला कितीने भाग जाणार आहे, अकराने भाग जाणार आहे. त्यानंतर बघा बाराची कसोटी आहे, बाराच्या कसोटीला तीन आणि चारने जात असेल तर त्या पूर्ण संख्येत बाराने निश्चितपणे भाग जातो. त्यानंतर बघा पुढची कसोटी आहे पंधराची, तीन आणि पाचने जात असेल तर त्या पूर्ण संख्येस पंधराने निश्चितपणे भाग जातो. त्यानंतर छत्तीसची कसोटी आहे, छत्तीसची कसोटी अशी बघा, चार आणि नऊने जात असेल तर त्याला छत्तीसने जाणार आहे. आणि शेवटची बहात्तरची कसोटी आहे, आठ आणि नऊने भाग जात असेल तर त्याला बहात्तरने निश्चितपणे भाग जातो.